नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नरखेडच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे वीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. अमरावतीच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सावनेरच्या बाजारात कापसाला सहा हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. राळेगावच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भद्रावतीच्या बाजारात कापसाला सात हजार रुपयापर्यंत भाव मिळत आहे. समुद्रपूरच्या बाजारात कापसाला सात हजार ऐंशी रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सिरोचा बाजारात कापसाला सहा हजार नऊशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वर्धाच्या बाजारात कापसाला सात हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पारशिवनीच्या बाजारात कापसाला सात हजार पस्तीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. अकोटच्या बाजारात कापसाला सात हजार पाचशे ऐंशी रुपयापर्यंत भाव मिळत आहे. घाटंजीच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पाच रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उमरेडच्या बाजारात कापसाला सहा हजार नऊशे ऐंशी रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वणीच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. देऊळगाव राजाच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पंचेचाळीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वरोराच्या बाजारात कापसाला सात हजार एकवीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. काटोलच्या बाजारात कापसाला सात हजार रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणाच्या बाजारात कापसाला सात हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सेलूच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पासष्ट रुपयापर्यंत भाव मिळत आहे. बारामतीच्या बाजारात कापसाला पाच हजार आठशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत भाव मिळत आहे. किल्ले धारूरच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. बार्शी टाकळीच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हे आहेत प्रमुख बाजार समितीमधल्या कापसाचे भाव. धन्यवाद.